आई, मला जगायचं आहे ग आई. मला हे सुंदर जग पाहायचं आहे ग आई. आई, मला मारू नकोस ग आई, मला मारू नको. आई, आई, अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना ग तू मला? पण पण तुला आई तरी कसं संबोधू ग? कोणी कोणाला उगीच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का ग, ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही? हं, असो. कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना गाई, सांग ना. बाबा, हो बाबा, तुम्हाला आवडतं ना लेक माझे लाडके पाहायला? बाबांचे मुले लाडकेच असतात ना हो? सांगा ना हो बाबा, सांगा ना. तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेला होतात? तिथे किती मोठमोठ्या मशीन्स होत्या आणि त्यात आणि त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना हो बाबा, सांगा ना. आजी, तू का दिलंस ग ते औषध आईला? किती कडू होतं ग ते. माझा जीव गुदमरून आला ग. आजी, असं देत जाऊ नकोस ग, मला त्रास होत होता. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना? मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना ग आजी, सांग ना. आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग ते. माझा जीव गुदमरून आला ग, मला त्रास होत होता. आई, जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्यात अनेकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कोणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना गाई, का ग तुला घाई? आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी कोणाला त्रास देणार नाही गाई. नकोत मला नवीन कपडे, मी ताईचेच जुने कपडे घालीन, ताईच्या जुन्या खेळण्यांनी खेळेन, शाळेत जाईन, शिकून खूप मोठे होईन आणि मीच माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरासुद्धा त्रास होऊ देणार नाही गाई. नुसतं स्त्रीभ्रूण हत्या थांबवून काय होणार आहे? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशावेळी अशावेळी मला गजर व्हावं वाटतं मला माझ्या अस्तित्वाचा. तर आता रडायचं नाही, लढायचं आपल्या अस्तित्वासाठी. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस.
या जमान्यात या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी ह्याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी ह्याची सुद्धा हमी नाही. म्हणूनच ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठतू रडू नकोस, पेटून उठतू रडू नकोस. Thank you.